गरमागरम वडापाव, गरमागरम वडापाव. किती पाहिजे? तीन. बरं बरं, हे गोष्ट आहे, तीन केलं.
गणपती बाप्पा.
तर बघा, आपले सबस्क्रायबर्स आलेले आहेत. कसे वाटले आमचे वडापाव? चला म्हणा ना, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
फ्रेंड्स, तर आमची आज वडापावची तयारी, ते सामान आम्ही कसं नेतो तो शॉप पर्यंतचा सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मला अर्जंटली पुण्याला सुद्धा जावं लागलं स्वराला आणायला, कारण तिला पण आणणं जरुरी आहे, कारण तिच्या शाळेला सुट्टी लागली होती. आणि त्यासोबतच आज पब्लिकचा रिव्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण भरपूर माझे जे चाहते आहे, सबस्क्रायबर्स आहे, ते स्वतःहून तिथं येऊन सेल्फी व्हिडिओज घेतात. आणि एवढंच नाही तर आम्हाला आमच्या बिझनेसमध्ये सपोर्ट सुद्धा करतात. म्हणजे तेच जोरजोराने आज ओरडत होते, वडापाव घ्या, वडापाव घ्या. हे बघून खरंच खूप छान वाटलं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला छानशी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर रात्रभर शॉप लावून मी सकाळी पाचच्या ट्रेनने स्वराच्या स्कूलला गेली, तर डायरेक्टली मी अकरा वाजता स्वराजवळ पोहोचली होती. आणि स्वराला घेऊन मला रिटर्न मला मुंबईला जायचं होतं, कारण संध्याकाळी अजून आम्हाला आमचं शॉप सुद्धा लावायचं होतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि गणपती बाप्पाचा म्हणजे जे सोहळा आहे तो खूप छान तुम्ही सेलिब्रेट करत असणार आहे. आम्ही सुद्धा सेलिब्रेट करत आहोत. तर आज आम्हाला वडापाव ठेवायचा होता म्हणून त्याची सुरुवात झाली होती सकाळी सकाळीच, तुम्ही बघू शकता. आणि आई सुद्धा विचारत होती स्वरा कधी येते, स्वरा कधी येते, कारण कित्येक दिवस त्यांच्या आजी नात्यांची नव्हती भेट. तर इथं आम्ही वडापावची चटणी वगैरे तयार करून घेतली होती. आईने केली टेस्ट टेस्ट केली होती. आणि हे तात्या आहेत त्याच्यामुळे यांना म्हणजे हे कॅटर्स वगैरेचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला खरंच खूप छान अशी टेस्ट आहे. तर दिवसभर आमची पूर्ण तयारी आटोपली होती. तयारी आटोपल्यानंतर एवढं सारं साहित्य आम्हाला घेऊन जायचं होतं. जेवढं साहित्य आम्ही घेऊन जातो ना तेवढं साहित्य आम्हाला वापस पण आणावं लागतं. तर अशा पद्धतीने आम्ही ही एक गाडी बोलावली होती, कारण रोज रोज एक एक आयटम म्हणा किंवा नग म्हणा आम्ही वाढवत आहोत, त्याच्यामुळे भरपूर सामान हे घरून न्यावं लागतं. आणि तिथं काही आपलं शॉप नसल्यामुळे सर्व पाण्यापासून सर्व सर्व आपल्याला घरूनच घेऊन जावं लागतं. तर आमच्या ना पाच ते सहा पिशव्या जमा झाल्या होत्या. तर आम्ही गाडी बोलवून घेतली आणि सर्व भावंडांनी एक एक पिशवी त्याच्यात म्हणजे सेट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मनीषा, आम्ही आमची सर्वांची तयारी झालेली होती आणि त्यांनी आमची जी गाडी आहे ना ती म्हणजे सर्व पॅकिंग वगैरे करून दिलेली आहे. तर स्वराला सुट्टी लागणार होती आणि स्वराची स्वराचा सुद्धा कॉल येत होता की मला घ्यायला ये, घ्यायला ये. तर आज रात्रभर शॉप लावून आम्ही सकाळीच पुण्याला पण जाणार होती, जेणेकरून स्वराला पण लवकरात लवकर आणायचं होतं. तर असं असते शॉप, आपल्याला बिझनेस जरी छोटा दिस दिसत असला तरी त्याला मेहनत म्हणा, कष्ट म्हणा, त्याच्यानंतर जे साहित्य आहे ते भरपूर लागतं आणि मॅन पॉवर खरंच खूप लागतो, म्हणजे भरपूर मॅन पॉवर लागतो. त्याच्याशिवाय एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही, प्रत्येकाचं काही ना काही काम असतं. तर आता इथं आमची गाडी आहे जी पॅक झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर माझे जे व्हिडिओज वगैरे बघतात ना, तर मी माझा ऍड्रेस याच्यामुळे त्यांना सांगते की त्यांना जर मला भेटायचं असलं तर ते डायरेक्टली मला तिथं भेटायला येत असतात.
तर फायनली आमची गाडी पॅक झालेली आहे. चहाची जे थर्मास होता तो आमच्या जवळ आहे, तुम्ही बघू शकता. मनीषा आणि मी आम्ही बसलेला आहोत आणि निघालेला आहो आम्ही आमच्या शॉपकडे. आणि मुंबईमध्ये खरंच खूप म्हणजे खूप छान असा उत्साह साजरा होत असतो. तर तुम्ही सर्वजण म्हणता की तुम्ही उकडीचा मोदक कितीचा देता, तर आम्ही पंचवीसला एक नग ठेवलेला आहे आणि त्याचा रिस्पॉन्स खरंच खूप छान आहे. आणि हे आहे मुंबई. मुंबईमधून निघताना भरपूर गणपती वगैरे पाहायला मिळतात, खूप छान असं डेकोरेशन. परंतु सर्वात जास्त जी गर्दी असते ना ते लालबागचा राजाजवळच असते. खूप म्हणजे प्रचंड गर्दी असते, अक्षरशः म्हणजे चेंगराचेंगरी पण तेवढीच होते, परंतु पोलीस दल तिथं असल्यामुळे टेन्शन नसते. तर आता फायनली आम्ही निघालेला, तुम्ही बघू शकता इथं मनीषा आहे, मी आहे आणि अजून एक ते दादा होते, ते पण आमच्या सोबत होते, कारण मॅन पॉवर दिवसेंदिवस जास्त लागत आहे. तर इथं आम्ही पोहोचलेलो, तुम्ही बघू बघू शकता हा किती छान गणपती आहे. काळा चौकीचा राजा इथं जो आहे तो आम्ही बघितला होता आणि इथूनच आम्हाला पुढं जायचं होतं. तर तिथं गेल्या गेल्या आम्ही सर्व पिशव्या वगैरे काढून घेतल्या आणि गेल्या गेल्या सगळ्यात अगोदर सेटअप करावा लागतो आणि सेटअप केल्यानंतर सगळ्यात अगोदर आम
एकदम गरम चटका लागेपर्यंत खायचा. मग वडा वडा घ्या. पंधराला पंधराला हे घ्या, वडे घ्या, त्यात काय. चला गरमागरम वडापाव, गरमागरम वडापाव. किती पाहिजे? तीन. बरं बरं, हे गोष्ट आहे, तीन केलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नुसते वडे पाहिजेत का? हा, हे पण
एक नंबर वडापाव, लालबाग का बेस्ट वडापाव, आंटी का वडापाव.
तर बघा आपले सबस्क्रायबर्स आलेले आहेत. कसे वाटले आमचे वडापाव? चला म्हणा ना, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा, कधी कधी कल के ब्लॉग में आ जाएंगे.
डालने वाले अरे कल के ब्लॉग में आ जाएगा वो.
हमने हमने सब्सक्राइब तो कर दिया.
हाँ, thank you so much.
कल की वीडियो में देखूंगा.
हाँ, आपकी बोलो.
कल की वीडियो में देखूंगा मैं, नहीं आया तो देख लेना.
हाँ, आजा मेरी छतरी में बैठ जा. लंदन जाएंगे कभी रुकेंगे ना हम, खाना पीना छतरी के नीचे होगा सर. चला आज दटके मार्केटिंग करून करून आलो आम्ही. चला
वडापाव वडापाव वडापाव.
चला उकळीचे मोदक, गरम गरम चाय वाले चाय वाले चाय वाले चाय वाले चाय वाले चाय वाले चाय वाले. चला बाप्पांचा प्रसाद, बाप्पांचा प्रसाद, उकडीचे मोदक, उकडीचे मोदक. हे आमचे संगच आहे भट्टी भट्टी भाऊ सगळे आमच्या सोबतच आहेत.
अशा पद्धतीने आम्ही लय ओरडलो, लय ओरडलो, मनीषा सुद्धा लय ओरडली. कारण कसं आहे, मार्केटिंग करायचं म्हटलं तर आजूबाजू सुद्धा शॉप होती आणि लोकांना पण माहिती असणं आवश्यक आहे की आपल्याकडे वडापाव, चहा वगैरे मिळतं. आणि खूप म्हणजे खूप छान रिस्पॉन्स भेटला. खरंच मुंबई इथं खूप म्हणजे मुंबईकर खरंच खूप छान आहे आणि आम्हाला सुद्धा मार्केट आणि मनीषाने सुद्धा खूप सपोर्ट केला. वडापाव वडापाव वगैरे म्हणजे कसं जे काम आजपर्यंत आम्ही कधी केले नाही ते सुद्धा केलं. आणि प्रत्येक गोष्टीचा माणूस माणसाला अनुभव असणे आवश्यक आहे. कारण कसं आहे, कोणती वेळ कशी येईल, कोणतं काम कधी करावं लागेल सांगता येत नाही. तर बॅकग्राऊंडला जे तात्या आहेत ना त्यांना शेगडी वगैरे आम्ही लावून दिली होती. तर इथं ते वडापाव वगैरे तळत होते आणि आम्ही सर्वांना देत होतो. तर इथं ना माझे चाहते वगैरे भरपूर मला भेटत आहे, काही भेटत आहे, काहींना भेटणं होत नाही आहे. तर नवसाची लाईन जी खालची आहे ना, जिथं ते काळा गेट काय म्हणतात गणपती बाप्पाचं मेन गेटला एंट्री होते चरण स्पर्श, तिथंच माझं शॉप आहे छोटंसं, तिथंच आम्ही ओरडत असतो. आमच्या आवाजावरून तुम्हाला कळणारच आहे की आमच्याकडे मिळतो युट्यूब वडापाव. तर आता इथलं सर्व आवरून मला स्वराच्या स्कूलला पण जायचं होतं, त्याच्यामुळं मी इथं पटापट म्हणजे आवरून घेतलेलं आहे. आणि थोड्या वेळ आम्ही थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही पॅकिंगला घेतलेलं आहे. आणि पॅकिंग वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान आमचे वडापाव, उकडीचे मोदक, चहा, काकडी वगैरे हे देणं झालेले होते. आणि आता कसं मला स्वराला आणायला जायचं होतं, तसं तो स्वराला आणायला माझी मैत्रीण पण जात होती, रूम पार्टनर. परंतु झालेला असा प्रॉब्लेम की तिला जर पाठवलं असतं तर बाकीची अरेंजमेंट कोणी केली होती, कारण शॉपही आम्हाला बंद करायचं नव्हतं आणि स्वराला पण आणायचं होतं. तर आता इथं पॅकिंग वगैरे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर पाच वाजले होते मला घरी जायला. तर पाच वाजता मी घरी गेली आणि थोड्या वेळच झोपली आणि झोपल्याबरोबर मी उठले, तुम्ही बघू शकता. झोपणं झाल्यामुळे चेहरा खूप डल झालेला, खूप काळवंडलेला आहे माझा, दिसतच असणार आहे. तर आम्ही डायरेक्ट गेलो सी एस टी ला आणि इथूनच आम्ही डायरेक्ट ट्रेन पकडली. तर मी सव्वा पाचच्या ट्रेननं निघालेली होती. तर सव्वा पाचला मी ट्रेनमध्ये बसली, एवढी प्रचंड झोप येत होती, कारण म्हणजे खूप थकल्यासारखं होत आहे कंटिन्यू काम काम. परंतु एवढं काम करून सुद्धा येतो काम करताना की चला आपण काहीतरी करत आहे आणि करण्याचा उत्साह कायम आहे आमच्यामध्ये टिकून. तर तिथं उठल्यानंतर डायरेक्ट मी ओला बुक केली. ओला बुक करून मी निघालेली आहे स्वराला घेण्यासाठी तिच्या हॉस्टेलला. तेवढ्यात मला स्वराचा कॉल पण आलेला की मम्मी तू कधी येते, तर मी तिला सांगितलं की मी लगेच येत आहे, दहा मिनिटात तुझ्या स्कूलला पोहोचणार आहे, तोपर्यंत तू तुझी पॅकिंग वगैरे आटपून ठेव, म्हणजे आपल्याला लगेच निघायला बरं. तिथं पोहोचली तर स्वराच्या स्कूलमध्ये प्रोग्राम चालू होता. तुम्ही बघू शकता इथं ना गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा स्वराचा चालू होता. तो आटोपला आणि मी स्वराला घेतलं.
दहावीचा गणपती असतो की नाही,
चल्ला गणपती बाप्पा गणपती बसवायला आता.
यावेळेस आमची थीम ऑपरेशन सिंदूर आहे. मागच्या वेळेस चंद्रावरचा चंद्रावरचा गणपती होता.
म्हणजे स्वराला घेऊन मी तिथून निघाली. ज्या ओलामध्ये मी गेली होती त्याच ओलामध्ये मी स्वराला घेऊन निघालेली आहे. दहा मिनिटच मला लागलेले आहे आणि दहा मिनिटात आम्ही निघालेलो आहोत. स्वराला खूप आश्चर्य वाटलं की आपण मुंबईला कसे काय गेलो, कारण तिला मी आधी सांगितलं होतं की आपण मुंबईला शिफ्ट झालेला आहे, आपण पुन्हा सोडलेला आहे. त्याच्यामुळे तिला खूप आश्चर्य वाटलं. नंतर मी तिला समजून जा सांगितलं की नेमकं काय झालं होतं. सकाळपासून मी चहा वगैरे नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. मग ओलावाल्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांना सांगितलं की बाबा थोड्या वेळ तुमचं तुम्ही कुठेतरी थांबा, मला कसं तरी होतंय, मला चहा वगैरे घ्यायचा आहे, चहा ब्रेड. सकाळी मी फक्त फ्रेश झाली होती, ब्रश वगैरे केला होता, चहा वगैरे काही घेतला नव्हता, कारण माझा ट्रेनचा टाइम झाला होता आणि स्वराला घेऊन मला लवकर लवकर परत सुद्धा यायचं होतं. तर इथं मी चहा आणि टोस्ट घेतलेला आहे आणि फायनली निघालेली आहे. जेव्हा मध्ये जेव्हा आम्ही ओलामध्ये बसलो ना, प्रचंड अशी झोप येत होती, परंतु माझ्या मैत्रिणीचे कॉल चालू होते की ओला बुक केलेली आहे, त्याच्यामुळे झोपू नको, रिक्षा केलेला आहे बरं का, म्हणजे रिक्षा ओला <laughs> जे म्हणतात त्याला, झोपू नको रिक्षामध्ये, कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे घटना वगैरे किती होत आहे. तर आता आम्ही आम्ही इथून जात होतो तर एका गाडीवर दिसलं श्री स्वामी समर्थ, म्हणजे स्वामी आपली कुठं साथ सोडत नसतात, हे सुद्धा इथं सिद्ध होते. तुम्हाला मी दाखवते इथं, हे बघा श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालं, ते बघून खरंच खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही इथं गेलो तर एका एक मुलगी होती, तर ती तिला स्वरानी म्हणजे हे घेऊन दिलं जेवणाचं साहित्य वगैरे, कारण तिला प्रचंड अशी भूक वगैरे लागलेली होती. तर स्वरा म्हणे तिला मम्मी जेवण वगैरे दे, तर स्वराने तिला दोन पुलावच्या डिश दिल्या, दोन बॉटलच्या पाणी दिल्या आणि ते बघून खरंच खूप छान वाटलं की चला स्वराला सुद्धा लोकांना हेल्प करणं किंवा भुकाल्यांना अन्न देणं आवडते.
कसं वाटणार त्या पोरीला जेवण देऊन? हा
छान वाटत आहे.
का बरं दिलं तिला ते जेवण?
उपाशी होती ते, उपाशी होती ते.
हा मग उपाशी तर तूही होती.
आपण रोज खातो.
तर इथं आलेलो आहो आम्ही आता. स्वरा आमच्या ट्रेनला वेळ आहे अजून. कुठं तरी मोबाईल चार्जिंग करायला लागतो,
तुला भेटे
इथं नाही होणार. मोबाईल मोबाईल चार्जिंग का पूछ रही हो? तर इथं नाश्ता करतो आम्ही आता सगळ्यात अगोदर, आणि नंतर साडेतीनला आमची ट्रेन आहे.
आमची ट्रेन साधारणतः चार वाजताची होती, त्याच्यामुळे स्वराला हॉस्टेलमधून काढलं तर स्वराने नाश्ता वगैरे केलेला होता. परंतु मग आम्ही इथं आलो तर इथं स्वराने मस्तपैकी म्हणजे काय छोले भटुरे घेतले आणि तिला मी छोले भटुरे दिले. माझ्यासाठी मी म्हणजे पराठा ऑर्डर केला होता, तो मी पराठा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
चला तर आता आम्ही करत आहे नाश्ता.
आणि त्या मुलीला सुद्धा जेवण वगैरे दिलेलं आहे की जाऊ द्या आपल्याकडे आहे ना, तर थोड्यांना भुकेल्यांना अन्न दिल्याने काही वाया जात नसते.
बघू शकता आम्ही घेतलेला आहे पराठा, लोणचं वगैरे. स्वराने छोले भटुरे घेतले. स्वरा याच्यातलं खाऊ लाग मला चपाती.
आणि मी देवाला एकच प्रार्थना करत होती, ज्या दिवशी सुद्धा माझ्याकडे थोडंसं जरी शिल्लक राहणार तर मी गोरगरिबांना नक्कीच मदत करणार आणि हा आशीर्वाद.
तर आम्ही करत आहे कारण आमची ट्रेन आहे साडेतीनला आणि संध्याकाळी
ह्या ब्लेसिंग कधीच वाया जात नसतात, कारण मला याचा भरपूर अनुभव आहे की एवढं काही माझ्या निगेटिव्ह होत असतानाही सर्व आजकाल पॉझिटिव्ह होत आहे आणि आपण सुद्धा पॉझिटिव्ह राहणे खूप आवश्यक आहे.
आम्हाला शॉप पण लावायचा आहे, तोपर्यंत मला घरी पोहोचायचं आहे पटकन.
दिवसभर दिवसभर शॉपवर उभं राहणे, नंतर इकडे येणे, त्याच्यामुळे पायावर प्रचंड अशी सूज आलेली होती. तुम्ही बघू शकता की पायावर किती सूज आलेली आहे ती. तर मी पाय बघितले तर मला खरंच खूप नवल वाटलं की पाय कशामुळे सुजले असतील. तर शॉपवर कंटिन्यू उभं राहावं लागते, कारण कंटिन्यू कस्टमर चालू असतात आणि खूप छान रिस्पॉन्स असल्यामुळे आपल्याला सुद्धा वाटते की जरा जर आपण ऍड केली आपली स्वतःची तर खूप छान असा रिस्पॉन्स येतो. आम्ही जेवण वगैरे केलं आणि फायनली आमची ट्रेन आलेली होती, तिकीट वगैरे काढलेलं आहे आणि आम्ही दोघी सुद्धा प्लॅटफॉर्मकडे जात आहोत. तुम्ही बघू शकता स्वराला भरपूर असा आनंद होत होता की चला आता आपण गणपती बाप्पाच्या सुट्टीसाठी घरी जाणार आहे म्हणून. तर स्वरा आणि मी फायनली आम्ही ट्रेनचं तिकीट वगैरे काढलं. तर अशा पद्धतीने आम्ही आता ट्रेन ची वाट बघत बघत फायनली इथं पोहोचलेलो आणि आम्ही महिलांच्या डब्यामध्ये पोहोचलो आणि स्वरासाठी माझ्यासाठी स्पेशल एक सीट वगैरे घेतली आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे बहिणीचे वगैरे कॉल चालू होते, निघाली का निघाली का बसली का, कारण मुंबई पुणा हे माझ्या म्हणजे मुंबई मुंबईवरून पुण्याला जाणार आणि संध्याकाळपर्यंत वन डे रिटर्न, त्याच्यामुळे प्रवासातच आमचा दिवस जात होता. तिथं आम्ही जेवण वगैरे करून बसलो होतो, त्याच्यामुळे बरं वाटलं. आणि स्वराला खूप टेन्शन येत होतं कारण आपण मुंबईला कशाला चाललो. नंतर तिला सांगितलं की तिथं आम्ही बिझनेस लावलेला आहोत आणि फायनली स्वराला घेऊन आम्ही तिथं पोहोचलेला.
तर आम्ही आलेलो आहो मुंबईमध्ये.
आजूबाजूला भरपूर अशी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता, कारण हे सर्व शॉपचं सामान वगैरे घेऊन तिथंच पोहोचणार होते आणि मला सुद्धा तिथंच पोहोचायचं होतं.
फायनली मुंबईमध्ये आलेलो आहो. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. पावसाचं आगमन झालेलं आहे.
परंतु आज मला असं वाटत होतं की मी शॉपचं शॉपचं म्हणजे जागा विसरली किंवा मला विसरल्यासारखं वाटत होतं, कारण टॅक्सीवाल्याने मला इथं बनवलं होतं उल्लू, त्याने खूप दूर मला सोडून दिलं होतं आणि तिथून मला पायी पायी इतके दूर जावं लागलं होतं.
पाऊस झालेला आहे चालू. गर्दी भरपूर आहे.
तर हे आहे दादर स्टेशन आणि दादरच्या स्टेशन मधून जेव्हा आपण खाली उतरतो अशी प्रचंड गर्दी होती. अक्षरशः लोक एवढ्या जवळून जात होते, असं वाटत होतं छत्री कोणी माझ्या डोळ्यात घालते काय आणि मला फुटकं करत करते की काय. तर जेव्हा आम्ही तिकडं होतो ना तेव्हा मनीषा मॅडमनी इथं मस्तपैकी असे उकडीचे मोदक केलेले होते, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आणि मनीषा म्हणजे खरंच हुशार आहे, तुम्हाला माहितच आहे. तर मनीषाने खूप छान असे उकडीचे मोदक केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तिने इथं म्हणजे उकडी उकळ काढल्यानंतर हे एकजीव केला आणि त्याच्यानंतर तिने अशा पद्धतीने उकडीचे मोदक केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर उकडीचे मोदक वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आम्हाला तिकडं पण निघायचं होतं. आज घरी नव्हती परंतु स्वराला आणायला गेली होती, त्याच्यामुळे तिला बिचारीला एकटीलाच करावं लागलं आणि तिला माझ्यासोबत यायचं होतं, परंतु माझ्यासोबत जर तिला घेऊन गेलो असतो तर मग इथं मोदक कोण केले होते असते, बरोबर ना. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही मोदक करतो. आणि तुम्ही सर्वजण म्हणत होते की पुण्यात लावायचं होतं, पुण्यात लावायचं होतं, कारण जे आम्हाला मदत करणारे आहेत किंवा जे काही आहे तर ते सर्व मुंबईमध्ये राहतात आणि फक्त मनीषा तिकडे राहत होती आणि मी पुण्याला राहत होते, त्याच्यामुळे त्या त्या सर्वांचं त्या सर्वांचं इथं येणं पॉसिबल नव्हतं, परंतु आमचं तिकडे जाणं पॉसिबल होतं. आणि आमचे जे कारागीर आहेत, आमचे तात्या, तर ते खूप छान कुक आहे, त्याच्यामुळे आमचा विचार सुरू आहे की त्यांच्यासोबतच आम्हाला आता पुण्यामध्ये लवकरात लवकर मैत्रीचा घट्ट वडापाव असं आम्ही नाव ठेवू आणि आम्ही स्वतः ते लवकरात लवकर दिवाळीनंतर तरी सा-, म्हणजे स्टार्ट करणार आहोत. तर अशाच पद्धतीने स्टीम काढलेला आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने उकडीचे मोदक तयार आहे. तुम्ही बघू शकता, हे आहेत आमचे उकडीचे मोदक, किती छान दिसत आहे नक्की सांगा. आणि आम्ही हा पंचवीस ला एक देत असतो, कारण तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये विचारत होते तुम्ही कितीला देता कितीला देता, तर आम्ही तो पंचवीस ला एक देत असतो. तर, तर आता तर आता हे अशा पद्धतीने तयार झालेले आहे. त्याच्यानंतर आम्ही शॉपमध्ये गेलेलो आहोत, कारण आमची शॉपची जागा चेंज झाली होती. तर तिथं गेलेलो होतो, म्हणजे जिथं चरण दर्शनची रांग असते ना तिथे एक्झॅक्ट समोर उभं होतो आम्ही. तर इथं गेल्या गेल्या गरम वडापावची तयारी तात्यांनी करत आहे, तुम्ही बघू शकता. तात्यांनी शेगडी वगैरे ठेवली, तेल वगैरे गरम झालं आणि त्याच्यानंतर इथं इथं ते तर अशा पद्धतीने आता वडापाव वगैरे झालेला आहे आणि वडापाव इथं करायला सुरुवात झालेली आहे. तर थोडेसे मी गोळे वगैरे करून दिलेले आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आजूबाजूचा आरडाओरडा, कुकरच्या शिट्ट्या, मिक्सरच्या शिट्ट्या हे ते भरपूर आलं असणार आहे. कारण कसं आहे की आम्ही सर्वजण पंधरा वीस जण राहतो, त्याच्यामुळे आरडाओरडा कंटिन्यू आमची इथं चालू असते. ते तर मी त्यांना गप बसा गप बसा म्हणून म्हणून एवढा ब्लॉग एडिट केलेला आहे. तर त्याच्यानंतर स्वरा माझ्यासोबत होती, तर माझी बहीण आहे ती स्वराला घरी घेऊन गेलेली आहे आणि बाकीचे आम्ही बहिणी थांबलेलो आहोत शॉपवर. आज खूप अशी मजा आली. तर इथं आमचं गरम गरम वडापाव पण काढणं चालू होते, चहा पण गेला. आणि काल आम्ही म्हणजे जेवढे काही उकडीचे मोदक नेले होते ना, तर ते उकडीचे मोदक सर्व आमचे फिनिश झालेले होते एक ते दीड तासात. तर ते बघून खरंच खूप छान वाटलं. डेलीला जातच असतात, परंतु वीस पंचवीस उकडीचे मोदक आम्ही परत घेऊन जात असतो. परंतु आज असं झालं होतं की उकडीचे मोदक गेल्या गेल्या संपले होते, लोकांना प्रचंड असे आवडले होते. वडापाव सुद्धा लोक गरम गरम मागत होते आणि आम्ही गरम गरम गरमच सर्व्हिस त्यांना देत होतो. तर अशा पद्धतीने आज आमचा व्यवसाय झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा एकदा आमच्या शॉपला व्हिजिट द्या द्या आणि आमच्या शॉपचे मस्तपैकी उकडीचे मोदक, गरम गरम वडापाव, काकडी आणि आमचे काही जे कॉमेडी आहे ते पण तुम्ही बघू शकता. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.